घरकुल गेले चोरीला असं म्हणत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे. अकोल्यातल्या पातूर तालुक्यातील काही गावात देण्यात आलेल्या घरकुलाची चौकशी करून अहवाल द्या, कारण मोठ्या प्रमाणात घरकुल चोरीला गेले, कित्येकांचे लिस्टमध्ये नावच नाही, तरीही अशा घरकुलाचा लाभ मिळावा असा आरोप करत विजय ताले आणि राजनारायण कांबळे यांनी पातूर पंचायत समिती समोर अन्नत्याग उपोषण सुरू केलं. उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती काहीशी खालावली आहे.
मी राजनारायण कांबळे, अकोला जिल्हा ग्राम संरक्षण दल तथा भीमसेना संघटना जिल्हाध्यक्ष अकोला. मी नऊ तारखेला नऊ बारा दोन हजार चोवीसला पातूर पंचायत समितीसमोर घरकुला विषयी आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनासाठी बसलेला आहे. मी या ठिकाणी असा माझं म्हणजे निवेदन आहे की जेणेकरून जे काही लोक जे घरापासून वंचित आहेत, ज्यांना घरकुलाचं अत्यंत गरज आहे, अशा लोकांना घर मिळालं पाहिजे. पातूर तालुकाच नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये अशी व्यवस्था व्हायला पाहिजे, परंतु माझी पातूर तालुक्यात अशी मागणी आहे. दुसरा विषय असा आहे की बा ज्या लोकांचे पक्के घर असतील त्यांना लाभ मिळाला तर माझं काही नाराजी नाही आहे, परंतु सर्वप्रथम ज्यांना घर नाही आहे, जे कुळामध्ये राहतात, मातीच्या घरामध्ये राहतात, त्यांना ते घर मिळालं पाहिजे आणि त्यानंतर पक्क्या घरावाला मिळालं दुसरं बांधून तर मला त्याची काही अडचण नाही आहे. त्यासाठी जोपर्यंत या गोरगरीब लोकांना घरकुल मिळत नाही आणि जर चुकीच्या पद्धतीने जर घरं दिली असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा आशा घेऊन या ठिकाणी मी बसलो आहे. जोपर्यंत मला आणि या जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून अन्नत्याग आंदोलन माझं मी मागं घेणार नाही, असे मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. काय करते तुम्ही इंटरव्ह्यू घ्या.
पातूर तालुक्यातील सर्व जनतेला मला काही सांगायचं आहे.
युट्यूबवर ना
राजनारायण कांबळे
रोजचा व्हिडिओ टाकता येते ना तुम्हाला स्वतः
आणि विजयकुमार ताले यांचं पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन चालू आहे. त्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस तिसरा दिवस संपूर्ण संपत आलेला असून सुद्धा आम्ही केलेल्या मागण्यांची परिपूर्तता करण्यास पंचायत समिती कार्यालय येथील अधिकारी, गटविकास अधिकारी हे सर्व टाळाटाळ करीत असून त्यांना आमच्या मरणाची वाट आहे का असा प्रश्न पडला आहे. अन्नत्याग करून तीन दिवस होऊन गेलेत.
आकडा पडला महाराष्ट्र.
प्रकृतीमध्ये बरीच घालमेल झालेली आहे.
आंदोलन नाही का ना?
सामान्य जनतेवर झालेला अन्याय, त्या लोकांना न्याय मिळवून देण्याकरता आम्ही इथे बसलेलो आहोत. परंतु तरीही प्रशासनाला कुठलीही आमच्या प्रकृतीची चिंता नसून ते त्यांच्या कामात व्यस्त आहेत. किती प्रमाणात भ्रष्टाचार पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सर्व गावामध्ये चालतो हे वेगळं सांगायची गरज नाही. अन्नत्याग आंदोलनाला बऱ्याच गावातून खूप लोकांनी आमच्याकडे लेखी तक्रारी आणून दिलेल्या आहेत. कुणाकुणाकडे तर सबळ पुरावेसुद्धा आहेत, परंतु तरीही तरीही प्रशासन मात्र निद्रिस्त अवस्थेमध्ये असून
आमच्याकडे आमच्याकडे
फक्त पत्र देतो पत्र देतो, आश्वासन देतो, आपण आपले अन्नत्याग आंदोलन मागे घ्यावं अशा पद्धतीची विनवणी आम्हाला करत आहेत. परंतु जोपर्यंत आमचा जीव जात नाही तोपर्यंत आम्ही सामान्य माणसाला न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. कुणाच्याही आमिषाला, परत सांगतोय, कुणाच्याही आमिषाला, कुणाच्याही अफवांना बळी पडून आपला आमच्यावरचा असलेला विश्वास कुठेही कमी होऊ देऊ नका.
व्हिडिओ टाकता येते ना?
आज तब्येत बरी नाही आहे तरीही
आता तयार करता येते नवीन व्हिडिओ
सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या
जुना टाकून दे डायरेक्ट. असे हे जाते, लिंक जाते.
समोर मी माझे विचार मांडतोय. शिवाय
लोगो नाही काही.
माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर पंचायत समिती येथील भ्रष्ट अधिकारी.
आंदोलनात डायरेक्ट